च्या बाजूने संमती नसणारे दोघ जण आहेत आणि तटस्थ भूमिका असणारे चौघ जण आहेत. अशा रीतीने अविश्वास ठराव जो पारित झालेला होता त्या संमती असणाऱ्याची संख्या 351 49 असल्यामुळं हे बहुमतानं अविश्वास ठरावास संमती या सगळ्यांनी दिलेली आहे. अशा प्रकारची प्रोसिडिंग या ठिकाणी मी अंतिम करत आहोत आणि ही अंतिम प्रोसिडिंगची प्रत आम्ही वरिष्ठ कार्यालयात सादर करणार आहोत. आजच या प्रती वरिष्ठ कार्यालयात सादर केल्या जातील. त्यामुळं अविश्वास ठरावास संमती आहे अशा प्रकारची संमतीची प्रोसिडिंग आम्ही वरिष्ठ कार्यालयात सादर करू. या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सगळ्यांनी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार आणि ही सभा आपली इथं संपली असे मी जाहीर करतो. मतदानाची मोजणी करता यावी मला. चला, तटस्थ पण काही जणांना मतदान प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा नाही, म्हणजे आम्हाला सरपंचाच्या बाजूनं पण नाही आणि सरपंचाच्या विरोधात पण जायचं नाही. असे जर काही तटस्थ असतील तर त्या पोलीस कॉन्स्टेबल साहेब उभारले त्या त्या कोपऱ्यात उभा राहा तुम्ही, त्या कोपऱ्यात उभा राहा तुम्ही. तटस्थवाले तिकडे थांबा, हरकत नाही. म्हणजे हा पण.